नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. कशा आहात? मस्त ना? मी पण छान आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, व्हिडिओला प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक करत नाही, व्हिडिओला छान व्ह्यूज येतात, पण तुम्ही प्लीज व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स करत जा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की मला कॉमेंट्स करून सांगत जा, म्हणजे आपल्याला कळेल की आपल्या मैत्रिणींना आपले व्हिडिओ आवडतात की नाही. माझ्या साध्या सिंपल रेसिपी असतात, मी म्हणजे जे दररोज बनवल्या जातं तेच व्हिडिओ मी अपलोड करते. तर कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की मला कॉमेंट करून सांगा मैत्रिणींनो. म्हणजे आपले जे दुपारी जेवणाचे असतात, सकाळी टिफिनसाठी भाज्या असतात, तेच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. तर म्हणजे प्रतिसाद खूप छान देतात माझी YT family, सगळ्यांचे आभार मानते. खूप छान व्ह्यूज येतात व्हिडिओंना, पण प्लीज लाईक करत जा आणि चॅनलला नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर आज आपण मस्त अशी झटपट होणारी आणि तेवढीच टेस्टी अशी भेंडीची रेसिपी बघणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तेल मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतर मी जिरं टाकलेलं आहे. जिरं थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं. त्यानंतर मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहे आणि कांदा पण टाकून घेतला आहे. त्याच्यामध्येच मिरची टाकली. मिरचीचे तुकडे ना मैत्रिणी थोडे मोठे टाकायचे, कारण कसं भेंडी आणि हिरवी मिरची सेम दिसतं, त्याच्यामुळे कळत नाही. तर मिरचीचे तुकडे थोडेसे, एका मिरचीचे 2च तुकडे करायचे, म्हणजे दिसते भेंडीमध्ये ती. आणि भेंडी बनवताना ना मैत्रिणींनो काय काय टिप्स वापरायच्या ते दाखवते मी तुम्हाला, सांगते. तर भेंडी स्वच्छ अशी धुवून घ्यायची 2 ते 3 पाण्याने आणि त्यानंतर आपल्याला भेंडी एकदम सुकी कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आणि एकदम सुकी करायची, जराही पाणी राहिलं नाही पाहिजे भेंडीमध्ये. आणि एकदम सुकी करून आणि भेंडी थोडीशी जाडसर चिरायची, म्हणजे एकदम पातळ नाही, मी म्हणजे उभी नाही चिरली, आडवी चिरलेली भेंडी. तर आडवी भेंडी बनवताना ना थोडी जाड चिरायची, म्हणजे चिकट होत नाही मैत्रिणींनो. तर भेंडीनंतर फुल गॅसवर आपल्याला कोणता भेंडीचा प्रकार बनवला ना, नेहमी फुल गॅसवर परतवायची भेंडी, तर आपली भेंडी बिलकुल चिकट होत नाही मैत्रिणींनो. तर इथे बघा आपला कांदा व्यवस्थित असा परततोय. कांदा फक्त अर्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण कसं आपल्याला भेंडी आपण ही पूर्ण फुल गॅसवर परतणार आहोत ना, त्याच्यामुळे कांदा आपण पूर्ण परतला ना तर नंतर जळल्या जाणार, म्हणून कांदा आपल्याला अर्धाच परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी हळद टाकून घेतली मैत्रिणींनो. हळदीने मस्त असा कलर येतो भेंडीला. तर मीठ पण मी टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघा कांदा मी अर्धाच परतून घेतला, त्यानंतर हळद टाकली. तर भेंडी बघा मी किती म्हणजे कशी चिरलेली आणि थोडी जाड चिरलेली आहे मैत्रिणींनो. आता भेंडी टाकून घेत आहे मी आणि फुल गॅसवर आता परतून घ्यायची 1 ते 2 मिनटासाठी फुल गॅस ठेवायचा आणि सतत परतत राहायची. भेंडी तुमची बिलकुलही चिकट होणार नाही मैत्रिणींनो. तर नक्की अशी करून बघा, झटपट होते आणि मुलांना खूप आवडते हा भेंडीचा प्रकार. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे काय काय मसाले वगैरे टाकून पण मुलांना चपातीसोबत दिली ना तर हाच भेंडीचा प्रकार आवडतो. आमच्या घरात तर हाच आवडतो मैत्रिणींनो. आणि झटपट होते पण तेवढी टेस्टी पण होते.
तर इथे हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल मिरचीचा पण वापर करू शकता किंवा शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये टाकू शकता, तशी पण छान लागते मैत्रिणींनो. तर आता बघा मी परतून घेत आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर आता इथे बघा माझ्या सकाळच्या टिफिनसाठी बनवलेली ही भेंडीची भाजी मी. तर कसा वाटली ही भेंडीची भाजी नक्की मला कॉमेंट करून सांगा मैत्रिणींनो. माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून गावातून बघतात प्लीज एक कॉमेंट करत जा मैत्रिणींनो. तर इथे बघा मी फुल गॅसवर परतून घेते, सतत सतत हलवत राहायची भेंडी. तर मी आता बघा रेडी झालेली ही भेंडी माझी. तर बघा कलर हा बिलकुलही बदललेला नाही आहे भेंडीचा. इथे कसुरी मेथीचा वापर करू शकता तुम्ही, छान लागते कसुरी मेथीने. तर बघा बिलकुलही फुल गॅसवर मी परतून घेतलेली आहे. तर जरासुद्धा बघा कलर बिलकुलही बदलला नाही भेंडीचा. तर बघा मैत्रिणींनो, टिफिनसाठी माझी भेंडीची भाजी रेडी आहे. बाय.